महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली काढून गुलामगिरीची पहाट, पेटविल्या स्वाभिमानाच्या ज्योती, भरला स्वराज्याचा ओंकार. अशा या थोर राजमाता जिजाऊंचा अखंड भारत करतो जय जयकार. अशा या थोर राजमाता जिजाऊंचा अखंड भारत करतो जय जयकार. नमस्कार, मी आरती सारंग तुम्हा सर्वांना जिजाऊ जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते व जिजाऊंना वंदन करून मी या एकांकिकेस सुरुवात करते. जेव्हा अख्खा हिंदुस्थान मुघल बादशहा, आदिलशहा, निजामशहा, पोर्तुगीज परकीय असतात रयतेच्या गुलामगिरीतून जखडला होता, त्यावेळी दिनांक 12 जानेवारी 1598 रोजी लखुजीराव जाधव व म्हाळसाराणी यांच्या पोटी आमचा जन्म झाला. शौर्यांच्या गाथा, रयतेचे ज्ञानवेडे इत्यादी पाहताच आम्ही लहानाचे मोठे झालो. पुढे वेळूच्या भोसले घराण्यातील शहाजीराजे भोसले यांच्याशी आमचा विवाह झाला. दिनांक 19 फेब्रुवारी 1630 मध्ये आमच्या पोटी शिवबांचा जन्म झाला. शिवबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही शिवबांना मोठ्या हिमतीने वाढवले, त्यांच्यावर चांगले संस्कार दिले, त्यांना युद्धकला शिकविल्या व स्वराज्य निर्माण करण्याच्या प्रेरणा दिल्या. आमच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवरायांचे कौशल्य, शूरवीर पराक्रमामुळे या महाराष्ट्रावरती स्वराज्य निर्माण झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.